दापोली तालुक्यातील वणंद येथील कोळंबे कुटुंबियांना शासनाच्या वतीने नुकतेच महसूल राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते 4 लाखाचा धनादेश देण्यात आला. श्री राजेंद्र कोळंबे हे काही दिवसापूर्वी वाहून गेले होते. यावेळी नामदार योगेशदादा कदम यांनी कोळंबे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन करीत त्यांना धीर दिला. तसेच त्यांच्या दोन्ही मुलांच्या शिक्षणाबाबत कोणतीही अडचण भासल्यास मदत करण्याचे आश्वासन दिले. यावेळी तहसीलदार अर्चना बॉम्बे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. Sanskruti creation, Dapoli.
काही गोष्ट सांगून येत नाही, आपल्याला माहीत नसतं. ते पण कष्टकरी होते, नाईट करायचे, दिवसा कामाला जायचे, दोन दोन शिफ्ट करायचे. आणि अशी व्यक्ती एक अंदाज न आल्याने पावसाचा अचानक प्रवाह वाढल्याने आणि खूप मोठा लोंढा आला. तो प्रवाह आम्ही नंतर पाहिला तर असा होता की त्याच्यामध्ये कोणी गेले असतं तर पटकन वाहून जाईल आणि त्याच्यामध्ये अचानकपणे गेले. ताई, तुमच्या दुःखामध्ये सहभागी व्हायला माननीय मंत्री महोदय पण इथे आहेत, आम्ही सर्व इथे आहोत. आम्ही मुद्दाम तुम्हाला आधी भेटायला आलो नाही, कारण शासनाकडे जी काही मदत देण्यासारखी आहे ती तात्काळ मिळावी यासाठी आमचे प्रयत्न चालू होते. आणि म्हणूनच आज आम्ही तुमचं दुःख समजून म्हणजे काय माहिती शेवटी तुम्हाला त्याच्यातून लढायचं आणि पुढे जायचं आहे. दोन मुलं आहेत, चांगली आहेत, हुशार आहेत, त्यांना धीर देऊन तुम्हाला पुढे जायचं आहे. आणि असा प्रसंग कोणावर येऊ नये, पण तो आलाय आणि आता तुम्हालाच खंबीर व्हायचं आहे. आम्ही फार काही करू शकत नाही, पण जी काही शासनाकडून मदत आहे माननीय मंत्री महोदय आपल्याला देतील, पण त्याच्यातून आपल्याला थोडा तरी एक थोडासा मदत मिळेल, आपल्या मुलांचं शिक्षण पुढे तुम्ही चालवू शकाल. तर मी तुम्हाला एवढीच विनंती करते की आपल्या मन खंबीर करा आणि आता येणाऱ्या परिस्थितीला तोंड द्यायचं आहे. आम्ही सगळेजण असणारच आहोत. मुलांच्या शिक्षणासाठी तुम्हाला काही मदत लागली, काही असेल, आमच्याकडून काही होण्यासारखं असेल, आम्ही नक्कीच तिथे आहोत आपल्याला मदत करायला. पण आपण आता खंबीर व्हा आणि हिमतीने तोंड द्या ह्या प्रसंगाला. साहेबांना मी विनंती करते, हा चेक आपण त्यांना सुपूर्द करावा.
बसा तुम्ही.
ताई, रडू नका.
रडू नको, रडू नको.
घे घे, हातात घे.
उमेश, उमेश, रडू नको.
मुलांसाठी, मुलांसाठी आहे ते.
आता कुठे ऍडमिशन घ्यायचं आहे?
घेतलं ॲडमिशन.
कुठे?
Urban college.
Science college.
माणिकने सांगितलं होतं. माणिकने सांगितलं होतं ॲडमिशन आमच्या इथे.
मग कशाला काही प्रॉब्लेम वाटला ना तर सांगा आम्हाला. हां.
हो, आहे. मी काय.